या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन झालं. तसंच संकेतस्थळाचंही अनावरण झालं. वंदे मातरमच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त आयोजित प्रदर्शनाची पाहणीही पंतप्रधानांनी केली. संस्कृती मंत्रालयानं आयोजित केलेला हा कार्यक्रम सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार सव्वीस असा वर्षभर चालणार असून चार टप्प्यांमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमाची माहिती केंद्रीय संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी यावेळी दिली. आजपासून चौदा नोव्हेंबरपर्यंत उद्घाटन सप्ताहाचा पहिला टप्पा असेल. या सप्ताहात देशभरात वंदे मातरमचं सामूहिक गायन आयोजित करण्याचे प्रयत्न केले जातील. दुसऱ्या टप्प्यात एकोणीस ते सव्वीस नोव्हेंबर या कालावधीत राष्ट्रीय एकतेला समर्पित कार्यक्रमातून आध्यात्मिक जनजागृती होईल. वंदे मातरमची सांस्कृतिक आणि राष्ट्रीय भावना जनमानसापर्यंत पोहोचवली जाईल. प्रजासत्ताक दिनी एका भव्य कार्यक्रमाद्वारे या टप्प्याची सांगता होईल. सात ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट असा तिसरा टप्पा स्वातंत्र्य गाथेला समर्पित राहणार असून स्वदेशीचा जागर या टप्प्यात केला जाईल. चौथा आणि सांगता टप्पा पुढल्या वर्षातल्या एक ते सात नोव्हेंबर या कालावधीत होईल. सामूहिक गायन आणि प्रदर्शनांमधून युवकांचा सहभाग या सप्ताहात असेल असं शेखावत यांनी सांगितलं. वंदे मातरम नाद एकम रूपम अनेक या कार्यक्रमात विविध वाद्यांद्वारे देशाच्या विविध भागातल्या संगीत शैलीचं दर्शन घडवण्यात आलं.